मुगाच्या बरोबरीने आता मी या ठिकाणी मक्याची पण लागवड केलेली आहे. मागच्या वर्षी हा 7 एकरचा परिसर जो होता, त्या 7 एकराच्या परिसरमध्ये मी मक्याची लागवड केली. मक्याचं पीक पण एकदम जोमात भरदार पीक होतं, पण शेवटच्या क्षणाला एक 10-12 दिवस मक्याची तोडणी शिल्लक असताना एक वादळ आला, वारा आला आणि त्यांनी संपूर्ण शेतच्या शेत झोपवून दिलं. म्हणजे तोंडात आलेला घास हिसकावला गेला. पण तरी परंतु शेतकरी हा फार आशावादी असतो आणि सतत 5-7 वर्षापासून मी मक्याची लागवड केल्यामुळे जमिनीची पोतही थोडीशी खराब झाल्यासारखी मला जाणवली. आणि मग ती जमिनीची पोत जर दुरुस्त करायची असेल तर मग द्विदल वनस्पती लावाव्या लागतात आणि म्हणून मग यावर्षी मी मुगाच्या लागवडीचा निर्णय घेतला. मुगाच्या लागवडीमुळं जमिनीची पोत सुधारते, जमिनीमध्ये नायट्रोजनचं प्रमाण वाढतं, स्फुरद वाढतं, तो पाला झडतो, पाला झडल्यानंतर जमीन जी सुपीक होते. हाच उद्देश ठेवून मी यावर्षी मुगाची लागवड केली आहे. त्याच्यानंतर त्या भागात ज्या वर्षी ज्या भागामध्ये मी काहीच पेरत नव्हतो त्या ठिकाणी मग नव्याने आता मक्याची लागवड केली आहे. मका एक 5 एकरला मका, 7 एकरला मुगाची लागवड केली आहे. मुगाचं पीक पाहिजे त्या पद्धतीने नाही आहे. आता आपण मका लागवड केली आहे. मक्याला पण आता 1 महिना झालेला आहे पूर्ण. मक्याची ग्रोथ काय आहे आपण जरा तपासून घेऊयात. मित्रांनो, हा माझा मका, मक्याची लागवड केली आहे. मका एकूण 5 एकरला आहे. आता नोव्हेंबर डिसेंबर महिन्याच्या 10 तारखेची लागवड आहे ही
आभाळान पंख हे पसरलं,
आणि आजची डिसेंबर जानेवारी म्हणजे एक सव्वा महिना, ती 40 दिवस या मक्याच्या पिकाला झालेले आहेत.
सावलीचं झाड हे बहरलं,
40 दिवसाच्या मक्याच्या लागवड झाल्यानंतर ग्रोथ बऱ्यापैकी दिसते, सर्वत्र समान मका मला दिसतोय.
सुन्या मुलखात कोणी आपलं, मुक्यान आसमाना टिपलं,
पण या ठिकाणी मधल्या काळामध्ये ढगाळ वातावरण आलं आणि ढगाळ वातावरणामुळे मक्यावर अळी लागलेली होती, लष्करी अळी.
काळजात वाल्या मन जपलं,
फवारणी केलेली दिसते माणसाने माझ्या, कारण मी किमान 1-1.5 महिन्यानंतर या ठिकाणी येतोय. लागवडीच्या वेळेस एक दिवस आलो होतो आणि त्याच्यानंतर सतत आता 1 महिन्यानी या ठिकाणी मी येतोय, 1-1.5 महिन्यानी. तर मक्याची फवारणी, कीटकनाशकाची फवारणी केली, बऱ्यापैकी मका कीटकनाशक कंट्रोल झालेले दिसत आहेत. पाहूयात काय स्थिती आहे. तरी मला सर्वत्र समान वाढ झालेली दिसते एकंदरीत.
आभाळान पंख हे पसरलं,
पाहूयात, बरेचसे अजून 2 महिने अजून शिल्लक आहेत.
सावलीचं झाड हे बहरलं,
अजून 70, 75, 80 दिवसाचा जवळपास हा 80 दिवसानंतर म्हणजे
सुन्या मुलखात कोणी आपलं,
मे महिन्याच्या 15-16 तारखेपर्यंत किंवा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे पीक हातामध्ये येईल. तोपर्यंत निसर्गराजाची कृपा राहते की काय होते हे काही सांगता येत नाही. तरी परंतु आता शेवटी आम्ही आशेवर शेतकरी काम करतो आहोत, निसर्ग पूजक आम्ही आहोत. मागच्या वर्षी पण प्रचंड नुकसान झाला. सरकारने दुष्काळाचे पैसे आम्हाला शेतकऱ्यांना दिले, पण शेवटी सरकारवरही मर्यादा आहेत किती द्यायचे ते. हेक्टरी 10-15 हजार रुपये, आम्हाला 15,000 रुपये मिळालेले होते. मला 30-35 हजार रुपये त्याला मला मिळाले, परंतु लागवडीचा खर्च आणि खर्च इतका प्रचंड प्रमाणामध्ये मक्याला येतो आणि त्याला विशेषतः मका पीक हे असं आहे की याला खादाड पीक म्हणतात. तुम्ही त्याला जितकं रासायनिक खत द्याल तितकं त्याची वाढ होते आणि रासायनिक खत जर तुम्ही दिलं नाही तर त्याची वाढ होत नाही, मक्याचा कणस सुद्धा मोठा भरत नाही. त्याच्यामुळे नत्रस, स्फुरद, पालाश हे नियमित त्याला द्यावं लागतं. किमान या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये चार डोस तरी किमान खताचे द्यावं लागतात त्याला. तेव्हा तो तुम्ही जे अपेक्षा धरलेली आहे तेवढं अपेक्षेप्रमाणे उत्पन्न मिळतं, अन्यथा मिळत नाही. त्या पद्धतीचं नियोजन आता केलेलं आहे. पण मी सध्या आता शेतावर फार कमी प्रमाणात येतो. माणसांनी, माझ्याकडे दोन माणसं आहेत, एक सुभाष.